नमस्कार श्रोते हो, STCच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही STCच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा 10वा भाग, मायाला कळेल मीतची खरी ओळख. माझं आयुष्य काही खेळण्यासारखं आहे का, जिथे तू खेळतोस आणि तुझ्या आवडीप्रमाणेच फेकून देतोस? मायाने ओरडत विचारले. त्याने ती फेक न्यूज पब्लिश केली आणि इतके करून न थांबता तिला कॉल करून तो बोलत होता. तिला परत बोलण्याचे धाडस तो कसा करत आहे, हा संपूर्ण प्रकार मायासाठी धक्कादायक होता. मीतने मायाकडे पाहिलं. तिला आलेला राग त्याला चटकन जाणवला. ती कोणावर तरी ओरडत आहे आणि त्याला रागवत आहे असं त्याला लक्षात आलं. माया ज्याच्याशी बोलत होती त्याच्याशी बोलणं तिला खूप कठीण जात आहे हे मीतला समजलं. तिच्या त्या रागामागे तिला मानसिकदृष्ट्या होणाऱ्या वेदना देखील त्याला जाणवत होत्या. त्याने तिच्या हातातून फोन हिसकावला आणि स्वतःच्या कानाशी लावला. मायाचा नवरा बोलत आहे, मीत म्हणाला. मायाच्या वेदना बघून मीतला राहवले नव्हते आणि त्याने सूत्र स्वतःच्या हातात घेऊन काय तो या प्रकरणाचा छडा लावायचा ठरवलं होतं आणि म्हणूनच त्याने एकदम निक्षून कडकपणे हे वाक्य बोलले होते. मीतच्या आवाजात असलेला कडकपणा ऐकून राज मात्र आता पुरता घाबरला होता. तुम्ही यामध्ये पडू नका, मायाला फोन द्या, राज स्वतःला सावरत म्हणाला. तुला माझ्या बायकोला जे काही सांगायचे आहे ते तू मला सांग, मीतने उत्तर दिले. माया राजवर रागावली असल्याने साहजिकच मीतला सुद्धा त्याचा राग आला होता आणि ती बातमी पब्लिश करण्यामागे राजचा हात असल्याचा मीतला संशय होताच, पण आता त्याच्या संशयाला पुष्टी देखील मिळाली होती. ही आमच्यातली खाजगी बाब आहे, मला जे काही बोलायचं असेल ते मी मायासोबत बोलेन, राजने उत्तर दिले. कधी ना कधी मीतसोबत बोलावं लागेल असं राजला माहिती होतं, पण ती वेळ एवढ्या लवकर येईल अशी त्याला अपेक्षा नव्हती. राजाध्यक्ष कुटुंबाच्या संपत्तीची आणि शक्तीची राजला पूर्ण जाणीव होती, पण राजाध्यक्ष कुटुंबाच्या एकुलत्या एक नातवाशी लग्न करून रातोरात माया अब्जाधीश माणसाची पत्नी झाल्याने राज तिच्यावर जळत होता आणि विनाकारण तिची आणि राजाध्यक्ष कुटुंबाची बदनामी करायच्या मागे तो लागला होता. मी तिला फोन देणार नाही, जे बोलायचं असेल ते माझ्यासोबत बोल, मीत आवाज चढवत बोलला. ठीक आहे मग, मी तिला परत नंतर कॉल करेन. मीत मायाला फोन देत नाही हे लक्षात आल्यावर राज मीतला उद्देशून कुत्सितपणे म्हणाला आणि त्याने फोन कट केला.
म्हणजे तुझ्या बॉयफ्रेंडने हा सगळा उपद्व्याप केलाय तर? मीत फोन मायाच्या मांडीवर टाकत रागातच म्हणाला. तो माझा बॉयफ्रेंड होता, आता नाहीये. मायाने देखील चिडून लगेच उत्तर दिले. हां हां, असू देत, मीत उपरोधाने म्हणाला. राज हा आता मायाचा बॉयफ्रेंड नाहीये हे मीतला माहिती होते, तरी पण तो अधूनमधून असा का वागत होता? आज सकाळी उठल्यापासून तो मायासोबत असा चिडचिड करून का बोलत होता? सकाळी झोपेतून उठवल्यावर, दुपारी स्वयंपाकघरात, कारमधून रेस्टॉरंटला ड्राईव्ह करून जाताना, रेस्टॉरंट आणि समुद्रकिनाऱ्यावर मीतचे वागणे खटकण्यासारखे होते. त्याला नेमकं काय सिद्ध करायचं होतं? नीट पाहिलं तर त्याला कुणीही दोष देत नव्हतं. सगळा दोष मायालाच दिला गेला होता. मायाच्याच चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले होते. तरी पण मीत असं का वागत होता? तुझ्यासोबत बोलणं अशक्य आहे, माया पुटपुटली आणि खिडकीच्या बाहेर बघत बसली. आधीच राजने तिच्यासोबत असं केल्याने ती दुःखात आणि धक्क्यामध्ये होती. तिला आधीच खूप त्रास होत होता, त्यात मीत तिला का डिवचत होता? मीत आता शांतपणे ड्राईव्ह करू लागला. ते बंगल्याच्या गेटवर आले. मायाला घरी सोडून मीत ऑफिसला परत जाणार होता. माया गडबडीने कारमधून खाली उतरली. बंगल्याच्या दारावर उभ्या असलेल्या स्टाफने तिला अभिवादन केलं, पण त्यांच्याकडे लक्ष न देता ती बेडरूमकडे निघाली. माया कारमधून उतरल्यावर मीत ऑफिसला निघून गेला. माया लिव्हिंग रूममधून पायऱ्या चढून थेट बेडरूममध्ये शिरली आणि बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून घेतला. मायाचे नाव मीडियामध्ये ओढले गेले होते. सगळ्या माध्यमांमध्ये तिची बदनामी झाली होती आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मीत तिला चिडवण्याचा आणि डिवचण्याचा शक्य तितका प्रयत्न करत होता. पण तो असं का करत होता हे मायाला समजत नव्हतं. तो हे जाणून बुजून करत असावा, कारण हे सर्व त्याच्यासाठी या लग्नापासून मुक्त होण्याचा एक चांगला मार्ग असू शकतो असं मायाला वाटायला लागलं. हेच कारण होतं की अजून दुसरं काही? त्याला मायाबद्दल पझेसिव्ह तर वाटत नव्हतं. मायाने बेडरूमचा दरवाजा आतून लावून घेतला आणि बेडवर बसली. तिला वेड लागायची वेळ आली होती. ती जोरजोरात श्वास घेत होती. तिच्या फोनच्या रिंगने ती आणखीनच चिडली. तिने फोन बाहेर काढला. तो अनोळखी नंबर होता. तिला सर्व सोशल मीडियावर कॉल आणि मेसेजेस येत होते. तिने फोन उचलला आणि कानाला लावून मोठ्याने ओरडून बोलू लागली. तुम्हा लोकांना माझ्याकडून काय हवंय? मी तुमचं काय वाईट केलंय? मी फक्त लग्न केलं. लग्न करणं काही पाप आहे का? मी काही दुष्ट मुलगी आहे का? फोनवर समोरच्या माणसावर ती ओरडलीच.
नाही, तू काही पाप केलं नाहीयेस. तू दुष्ट नाही, खूप चांगली मुलगी आहेस, समोरून आवाज आला. तो आवाज ऐकून माया भानावर आली. समोरून आजोबा बोलत होते. आजोबांना मायाची काळजी वाटत होती म्हणून त्यांनी तिला कॉल केला होता. लग्न झालेल्या दिवसापासून आजोबांना माया आणि मीतवर संशय येतच होता. त्यांनी त्यांच्या कॉन्टॅक्ट्समधून त्यांच्याबद्दल हॉस्पिटलमध्ये बसून पूर्ण माहिती काढून घ्यायचा प्रयत्न केला होता. रोझीसोबत ते बोलले होते. तिच्यासोबत बोलल्यानंतर त्यांना समजलं होतं की ते दोघे नॉर्मल नवरा बायकोसारखं राहत नाहीत. त्यांच्या नात्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. आजोबांना कळलं होतं की मीत आणि माया एकमेकांना फार कमी ओळखत होते, परंतु त्यांनी अशी समजूत घालून घेतली होती की कदाचित त्यांच्या नातवाला अनोळखी मुलीचं प्रेम मिळालं होतं. मायासोबत आजोबांनी खूप कमी वेळ घालवला होता, तरी त्यांना कळलं होतं की माया निर्दोष आहे आणि जी बातमी पब्लिश झाली आहे त्यात काही एक तथ्य नाहीये. ते वयस्कर होते, पण तरीही एखाद्याला ओळखण्यात खूप हुशार होते. हॅलो दादू, स्वतःला सावरत माया म्हणाली. तू माझा आवाज ओळखलास याचा मला खूप आनंद झाला, आजोबा म्हणाले. आजोबांना माहिती होते की आपल्या नातवाला अशा कोणत्याही प्रसंगामध्ये कसे वागावे याबद्दल काही कल्पना नाही. मीतचे आई वडील त्याच्या लहानपणीच अपघातामध्ये वारले. तो अपघात झाला तेव्हा मीतसुद्धा त्यांच्यासोबत होता. त्या अपघातातून तो सुरक्षितपणे बचावला, पण त्यानंतर मीडियाने ज्या प्रकारे त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला त्यामुळे सतत घाबरलेल्या मनस्थितीमध्ये असल्याने त्या अपघातानंतर जवळपास 3 वर्षे त्याला बोलायला अडचण येत होती. त्यामुळे मीडियाच्या बाबतीत तो लहानपणापासून अतिशय रुक्ष होता. तेव्हापासून मीतने असे काहीही न करण्याची खात्री केली ज्यामुळे मीडिया त्याच्या मागे असेल. जेव्हा तो एखादा मोठा बिझनेस कॉन्ट्रॅक्ट किंवा बिझनेस डिसिजन घेत असत तेव्हाच त्याचे नाव मीडियामध्ये येत. बाकी वेळी तो या सगळ्यांपासून खूप दूर असे. पण मायासोबत लग्न झाल्यानंतर तिच्याविषयी पब्लिश झालेल्या बातमीने तो डिस्टर्ब झाला असेल आणि त्याने या प्रसंगाला व्यवस्थित हाताळले नसेल याची आजोबाला खात्री होती. म्हणूनच त्यांनी मायाला फोन करून बोलायचा निर्णय घेतला होता. असे कसे होऊ शकते दादू की मी तुमचा आवाज ओळखू शकणार नाही, मायाने उत्तर दिले. तू कशी आहेस बेटा, प्रामाणिकपणे सांग, आजोबांनी विचारले. मी कशी असेल दादू, ठीकच आहे म्हणायचं. जे नियतीने माझ्यासाठी लिहून ठेवले आहे त्याला सामोरे जायचे असे मी ठरवले आहे, तिने स्वतःला सावरत प्रतिसाद दिला.
उद्या मला भेटायला का येत नाहीस? आजोबांनी म्हणलंय. खरं तर मायाला स्वतःला बेडरूममध्ये बंद करून कोणाशीही न बोलता एकटं राहायचं होतं, पण आजोबांनी इतक्या प्रेमाने तिला विचारल्यामुळे ती नाही म्हणू शकली नाही. ठीक आहे दादू, मी उद्या तिथे येईन, माया म्हणाली. मीत ऑफिसमधून घरी परत आला. परदेशी गुंतवणूकदारांसोबत त्याच्या मीटिंग संपून घरी यायला त्याला 11 वाजून गेले होते. माया अजूनही बेडरूमच्या आतमध्येच होती. Welcome young master, मी तुमच्यासाठी आणि मॅमसाठी रात्रीचे जेवण तयार करायला सांगू का? मीत लिव्हिंग रूममध्ये आल्यानंतर किचनच्या बाहेर थांबलेल्या रोजीने त्याला विचारले. संध्याकाळी माया घरी आल्यापासून बेडरूमच्या बाहेर आलेली नव्हती. तसेच जवळपास सगळ्या स्टाफने मायाबद्दलची न्यूज वाचली होती. माया जेव्हापासून राजाध्यक्षांच्या घरी आली होती तेव्हापासून पूर्ण स्टाफसोबत ती अतिशय प्रेमळपणे वागली होती. पण रोजच्याप्रमाणे स्वतःसाठी रात्रीचे जेवण बनवण्यासाठी ती किचनमध्ये आली नव्हती, म्हणून रोझीला तिची काळजी वाटत होती. मायाने रात्रीचे जेवण केले नाही? मीतने काळजीच्या स्वरात विचारले. होय यंग मास्टर, मॅमनी डिनर केलं नाहीये, रोझी म्हणाली. नूडल्स आणि सूप बनवायला सांग आणि वर घेऊन ये, मीतने आदेश दिला. त्याला सुद्धा आता मायाची काळजी वाटत होती. पण एका क्षणी आपण तिच्यावर चिडत आहे आणि एका क्षणी आपल्याला तिच्याबद्दल काळजी वाटत आहे हे किती विचित्र आहे असं मीतला वाटलं. पण एखाद्या व्यक्तीसोबत वेळ घालवला तर त्याच्याबद्दल काळजी वाटणे नॉर्मल आहे अशी समजूत त्याने करून घेतली. मीत पायऱ्या चढून त्याच्या बेडरूमच्या दाराजवळ आला. त्याला माहीत होते की आज त्याने तिला खूप नाराज केले आहे. तो तिच्यावर आज 2-3 वेळा चिडला देखील होता. त्याने दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा आतून लॉक होता. माया, दरवाजा उघड, मीत दरवाजा ठोठावत म्हणाला. दरवाजा वाजवू नकोस, मी झोपायचा प्रयत्न करत आहे, आतून आवाज आला. तिचा आवाज नॉर्मल वाटत होता, ती रडत नव्हती. दार उघड, मीत पुन्हा दरवाजाच्या हँडलला धक्का देत म्हणाला. मी दरवाजा उघडणार नाही, तू दुसरीकडे झोप, तिने परत उत्तर दिले. तो तिची झोप भंग करत होता. कुठे झोपू? त्याने विचारले. खरं तर ती त्याची बेडरूम होती. तुला पाहिजे तिथे झोप, माया ओरडली. ही माझी बेडरूम आहे, मी दरवाजा तोडून टाकेन आणि आतमध्ये येईल हा, मीत रागातच म्हणाला. तो अधीर होत होता. इतक्या काळजीने त्याने तिच्यासाठी डिनर बनवायला लावले होते, पण ती म्हणजे अजूनही त्याच्यावर चिडून त्याच्याच खोलीचा दरवाजा लावून आत बसली आणि त्याला आत देखील घेत नाहीये हे बघून तो आता थोडासा चिडला.
ठीक आहे, तोडून टाक, ती परत ओरडली. मीत आज तिच्यासोबत जे काही वागला होता त्यामुळे ती मीतवर चिडली आहे का असा विचार त्याच्या मनामध्ये येऊन गेला. मीत मागे फिरला आणि स्टडी रूममध्ये ठेवलेल्या त्याच्या बेडरूमची डुप्लिकेट चावी घेऊन परत आला. त्याने चावी की होलच्या आत टाकली आणि दरवाजा उघडला. त्याला माया बेडवर बसलेली दिसली. ती ज्या प्रकारे त्याला ओरडून झोपत आहे असं सांगत होती त्या प्रकारे न झोपता ती बेडवर बसून होती. तिचे डोळे पाणावलेले होते. मीतला आतमध्ये आलेलं पाहून तिला अश्रू अनावर झाले. ती रडत आहे हे बघून मीतचा राग क्षणार्धात विरघळला. तू का रडत आहेस? दाराजवळ उभं राहून त्याने विचारलं. मायाने त्याच्याकडे नजर फिरवली. ती का रडत आहे हे त्याला खरोखरच कळत नव्हतं की सांत्वन करण्यात तो खरोखरच वाईट होता. मायाने काही उत्तर दिलं नाही. तू का रडत आहेस? त्याने पुन्हा विचारले. मी रडत आहे कारण गायींना उडता येत नाही, तिने उपहासाने उत्तर दिले. प्रत्येक कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी ती सार्कॅस्टिक म्हणजेच उपहासात्मकपणे बोलत असत. तिच्या बोलण्यातील उपहास न कळल्याने त्याने भुवया उंचावल्या. यात अश्रू ढाळण्याचे काय कारण असेल असा प्रश्न त्याला पडला. त्यामुळे तू का रडत आहेस? ही तुझी चूक नाही, निसर्गानेच त्यांना तसं बनवलं आहे. तो एखाद्या बालवाडीत शिकत असलेल्या मुलाची समजूत काढत असल्याप्रमाणे गंभीर होऊन म्हणाला. मायाचा विश्वासच बसत नव्हता की त्याने असा कसा तिच्या या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्याच्या बालिशपणाने आणि भोळेपणाने तिला आश्चर्यचकित केले. एका कंपनीचा प्रमुख असलेल्या माणसाला हे देखील कळत नव्हतं की माया सरकॅस्टिकली बोलत आहे. तू ज्या गोष्टीला बदलू शकत नाहीस त्या गोष्टींबद्दल का रडतेस पण? तो पुढे म्हणाला. त्याच्या या वाक्यावर मायाच्या ओठातून कधी हसू फुटलं ते तिला कळलंच नाही. मीत आता गोंधळला होता. ती काही क्षणापूर्वी रडत होती आणि आता ती हसत होती. यात काही जोक आहे का? त्याने विचारले. आजपर्यंत त्याच्यासमोर कुणी असा जोक केला नव्हता की त्याला सरकॅस्टिकली बोललं नव्हतं. त्यामुळे माया जे काही बोलत आहे त्याच्यावर विश्वास ठेवून तो मायाची समजूत काढत होता. हसायचं काय आहे यात? काही जोक झालाय का? मीतने परत विचारलं. कारण तू क्यूट आहेस, माया बोलून गेली आणि हसण्यासाठी तिने तिचा हात तिच्या तोंडाकडे नेला. मायाला खरं तर हे इतक्या मोठ्याने म्हणायचं नव्हतं, पण तिच्या तोंडातून ते निघून गेलं आणि मीतला ते वाक्य ऐकू आलं. तुला काय म्हणायचंय? त्याने विचारलं. वयात आल्यापासून आजपर्यंत त्याला कधीही कुणी क्यूट म्हणून असे संबोधले नव्हते. त्याचे वर्णन करण्यासाठी हा शब्द वापरणे त्याच्यासाठी नवीन होते. गायींना उडता येत नाही म्हणून मी रडत आहे असं खरंच तुला वाटतं का?
तू जे बोललीस ते मला खरं वाटलं आणि का वाटणार नाही? त्याने गोंधळून विचारले. तो रागारागाने बेडरूमचे दार उघडून तिला रागवण्यासाठी आतमध्ये आला होता, पण अजूनही तो बेडरूमच्या दारावर थांबून तिचे सांत्वन करत होता. तुला समजायला थोडा वेळ लागतो का रे? अभ्यासात वगैरे तू थोडा कच्चा आहेस का? मायाने उभे राहून विचारले. मी हार्वर्डला गेलो होतो. हार्वर्ड माहिती आहे ना? त्याने लगेच उत्तर दिले. हो, माहिती आहे मला हार्वर्ड, पण तुझ्या हार्वर्डच्या डिग्रीने तुला सरकॅझम म्हणजे काय हे शिकवलं नाही वाटतं. मी सरकॅस्टिकली बोलत होते. माझ्याबद्दल जे लिहिलं गेलं आहे त्यामुळे मला त्रास होत होता आणि जेव्हा मला समजलं की ते राजने लिहिलं आहे त्याने मला खूप वाईट वाटलं. इतकं होऊन पण थांबलं नाही तर तू सुद्धा मला समजून न घेता उलट मला उलटसुलट बोलत होतास. मला अपेक्षा होती की मी का रडत आहे हे तुला मी न सांगता कळेल, माया म्हणाली. मलाही असंच वाटलं होतं, पण मला काही गृहीत धरायचं नव्हतं, सावकाश मीत बोलला. इतक्यात एक स्टाफ नूडल्स आणि सूप घेऊन बेडरूमच्या दारावर आली. तुम्ही म्हणल्याप्रमाणे डिनर आणलं आहे, स्टाफ म्हणाली. मायाने डिनरच्या बाउल्सकडे नजर टाकली. घड्याळात 12 वाजत आले होते. इतक्या रात्रीसुद्धा स्वादिष्ट आणि गरमागरम जेवण भेटणे तिच्यासाठी अप्रूप होते. ते जेवण तिच्यासाठी मीतने बनवायला सांगणे म्हणजे ते आणखी जास्ती महत्त्वाचे होते. मीत खरंच तिची काळजी घेत होता की दिवसभर तो जसा तिच्यासोबत वागला त्याचे प्रायश्चित्त करत होता, असा विचार तिच्या मनात डोकावून गेला. पण काहीही असो, तो खरोखरच एक जंटलमॅन होता हे मायाला कळून चुकलं. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.